आणि ज्यांनी छावा चित्रपट बघितला आणि त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं नाही तो माझ्या महाराष्ट्रात जन्मलेला माणूसच नाही. कारण छावा चित्रपट जो आहे तो माझ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित आहे आणि त्यामध्ये ह्या हरामखोर औरंगेनं कशा प्रकारे छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान घेतलेलं आहे, इतक्या विचित्र प्रकारे त्यांना इतके महिना दीड महिना इतके बेकार घाव देऊन मारलेले आहे, बेकार. हे सगळं चित्रीकरण व्यवस्थितरित्या विक्की सरांनी तिथं मांडलेलं आहे. तर सुंदर असा चित्रपट आहे. माझ्या सगळ्या महाराष्ट्रातल्या पूर्ण पूर्ण बांधवांना म्हणते, अठरा पगड जातीच्या बांधवांनी आवर्जून तो चित्रपट बघा. मी कुठल्या एका मग त्याच्यात माझे मुसलमान बांधवसुद्धा असतील आणि बघतात जातात, पण आपल्यात एक छपरीबाई आहे, छपरीबाई आहे. तिला वेळोवेळी राजकारण करायचं असतं, तिला वेळोवेळी व्ह्यूज वाढवायचे असतात आणि तिला वेळोवेळी जातीय तेढ निर्माण करून ही जी जनता व्यवस्थित चाललेली आहे त्या जनतेमध्ये कुठंतरी आग लावायचं काम करते. हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम वेळोवेळी ही असा तेढ निर्माण करते. आत्ता तिनं छावा चित्रपट बघितला, रडण्याचं नाटक केलं, नाटक तिनं वेळोवेळी रडण्याचं नाटक करते वेळोवेळी, म्हणजे ती एक नंबरची मूर्खबाई आहे. तर आता ती बाईनं तिला फक्त जरांगे पाटलांना ट्रोल करायचं असते, जरांगे पाटलांवर बोटं उचलायची असते किंवा शरदरावजी पवारांना. ठीक आहे, शरदरावजी पवारांना नावं ठेवले, मला काही घेणं देणं नाही, कारण शरदरावजी पवारांचं काही वेळाचं वर्तणूक चुकीची आहे, मी स्वतःच म्हणते. कारण त्यांच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचा कितीतरी वेळा अपमान झाला, पण शरदरावजी पवार मध्ये कधी बोलले नाहीत. देवाधर्मावर घाणेरड्या प्रकारे टीका केली त्यांच्या सभेमध्ये, पण शरदरावजी पवार बोलले नाहीत. त्यांचे त्यांच्याविषयी हिनं काही जरी बोलली तरी मला काही घेणं देणं नाही, कारण जे चुकीचं आहे ते आहे. पण आता तिनं ही अशी टीका केलेली आहे की जरांगे पाटील ही मुसलमान बांधवांच्या मांडीला मांडी लावून बसतात आणि त्या बांधवांनी माझ्या राजेचे हाल खूप केलेले आहेत. त्या बांधवांनी राजेंचे हाल केलेले नाहीत बाई, बेअक्कल बाई, औरंगजेबेनं राजेंचे हाल केलेले आहेत. आणि आत्ता जे बांधव आहेत जरांगे पाटलांच्या सोबत बसणारे जे बांधव, तर आत्ताचा काळ बदललेला आहे. विनाकारण जातीय तेढ निर्माण करू नको. आणि ज्या वेळेस ज्या वेळेस औरंग्याचे हाल, औरंग्या जेव्हा माझ्या राजेंचे हाल करत होता ना, त्यावेळेला काही कट्टर छत्रपती शिवाजी महाराजांचे मुस्लिम मावळे होते, त्यांच्याच औरंग्याच्या विरोधात लढाई करणारे काही मुस्लिम मावळे होते. ही तुला अक्कल पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच जातीय तेढ निर्माण नाही केलेला. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच जातीभेद केलेला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये कितीतरी मुस्लिम मावळे होते त्यांच्या मुसलमान समाजासोबत युद्ध करायला, म्हणजे औरंग्याच्या सैन्यासोबत युद्ध करणारे हे मुस्लिम मावळे पण होते. कट्टर शिवाजी महाराजांचे भक्त, शिवभक्त मुस्लिम मावळे होते. आणि आत्ता पण काही टाळके सोडले ना, काही टाळके मुसलमानाचे काही टाळके सोडले तर बाकी कट्टर मुस्लिम मावळे आहेत.
कट्टर मुस्लिम मावळे आहेत. तुझी वेळोवेळी लांडे मुसलमान असे आहेत तसे आहेत म्हणती, तर जातीय तेढ निर्माण करू नको. आणि तू वेळोवेळी मुसलमानाच्या लोकांना टार्गेट करती, मुसलमानाच्या लोकांना ट्रोल करती का तर जरांगे पाटील त्यांच्याशी चांगलं बोलतात म्हणून. मग हे जे पंत पंत पंताच्या नावानं जप लावती, तर अगं नालायक बाई, हे जी मी आत्ता आत्ताच्या बामणांना मी आत्ताही ट्रोल नाही करत, पण ज्या ज्या वेळेला संत ज्ञानेश्वर महाराजांचे हाल झाले, ह्याच्या आधी पण मी सांगितले, संत ज्ञानेश्वर महाराजांचे हाल करणारे त्यांच्या आईवडिलांना त्यांच्या आईवडिलांना आत्महत्या करायला प्रवृत्त करणारे कोण होते? पंत बामण होते. पण तुझ्या तोंडात कधी येत नाही ना की माझ्या साधू संतांना ह्या बामणानी आत्महत्या करायला लावली, की माझ्या साधू संतांना ह्या बामणानी मारलं, माझ्या साधू संतांना ह्या बामणानी त्रास दिला. का बोलत नाही ग? हा नालायक बाई, तुझं राजकारण कमीत कमी माझ्या राजांच्या तरी मध्ये आणू नको. ए छपरी, तू फक्त व्ह्यूजसाठी कुठं बी त्या जरांगे पाटलांचा, आता आता तो चित्रपट निघला त्याच्यात सुद्धा हिनं त्या जरांगे पाटलांचं नाव घेतलंच. म्हणजे ह्या बाईचे लक्षण किती मूर्खाचे आहेत नाही दिसून येते. छत्रपती संभाजी महाराजांना खूप हाल करून मारणारा हा औरंग्या हरामखोर होता. त्याच्यातले काही मुसलमान हरामखोर होते, पण छत्रपती संभाजी महाराजांना पकडून देणारा हरामखोर कोण होता हे तुला माहिती आहे? जरा अभ्यास करे अनपड कुत्री, आधी अभ्यास कर आणि मग बोल. आणि तिची नाटकाचं रडायचं आहे ना बंद कर. माझ्या राजाला घात करून पकडून दिलं, घात करून, कारण कुणाच्या तेवढा दम नव्हता की माझ्या राजाला पकडावं. पण माझ्या राजावर घात केला आणि तो काळ रात्र आली की माझ्या राजाला पकडलं गेलं. कोण होते पकडून देणारे? मुसलमान होते, मुसलमान होते. राजांचे मेहुणे, छत्रपती संभाजी महाराजांचे मेहुणे. जसं तू आता मराठा म्हणून स्वतःला सांगते, मराठ्याही माणसाशीच गद्दारी करतीस. तू मराठा नाहीस, गद्दार आहेस. स्वतःला एकदा इकडं उडी मारती, एकदा त्या छगन भुजबळांच्या विरोधात बोलती, तर एकदा जरांगे पाटलांच्या विरोधात बोलती, तर एकदा ह्याच्या, आणि मला सहन होत नाही म्हणून बोलते. तुला सहन होत नाही, पैसा भेटतो म्हणून बोलतीस, बाकीच्याची तुला काहीच घेणं देणं नाही. तुला जर खरंच कुठली गोष्ट सहन नसती झाली तर संत तुकाराम महाराजांच्या अकराव्या वंशजांनी जेव्हा आत्महत्या केली, हा तू जरांगे पाटलांना जरांगे पाटलांना ट्रोल करण्यासाठी कुठल्या तरी निधन झालं, आत्महत्या नाही केली, कुठल्या तरी आंदोलकाचं निधन झालं, म्हणजे मोर्चा करणाऱ्या एका व्यक्तीचं निधन झालं.
मराठा आरक्षणासाठी मोर्चा करणाऱ्या एका व्यक्तीचं निधन झालं, तर तुला त्याच्या जरांगे पाटलांना ट्रोल करायचं होतं म्हणून तू त्याचा व्हिडिओ टाकलाच भावपूर्ण श्रद्धांजलीचा आणि त्याच्यात सांगितलंच की हा जरांगे गेला सुद्धा नाही. मग संत तुकाराम महाराजांच्या अकराव्या वंशजांनी परिस्थितीला कंटाळून जेव्हा आत्महत्या केली, का त्यांना एखादा तरी व्हिडिओ टाकला नाहीस भावपूर्ण श्रद्धांजलीचा? तू मानती ना साधू संताला, तू हिंदुत्वाला मानती ना, का नाही टाकला? का नाही टाकला तू त्यांच्यावर व्हिडिओ की अशी आत्महत्या करू नये किंवा त्यांच्या कुटुंबाला आधार द्यावा म्हणून? तुझ्या गावापासून जवळच आहे देहू, असं लांब नाही. का नाही गेली भेटायला? का नाही गेली त्यांच्या कुटुंबाला आधार द्यायला? अरे तू किती नालायक बाई आहे ना, तू कशासाठी हे सगळं करती हे सगळं समाजाला लवकरच कळेल. आणि हा समाज सत्य बाहेर आल्यानंतर कुणालाच माफ करत नाही. मग तिथं जरांगे पाटील असू देत, नाहीतर आणखी कुणी असू देत, नाहीतर तू, कुणालाच माफी नाही समाजाच्या समोर सत्य. मी सुद्धा असू देत, जर मी सुद्धा खोटाड वागत असले ना तर समाज कुणालाच, कारण समाजाचं सक कोणच नसतं. जो समाज डोक्यावर घेतो ना तोच समाज पुन्हा चपलस पण मारतो आणि डोक्यावर अंडे पण फोडतो सत्य कळल्यानंतर. आणि हा चला मेन मुद्द्याकडेच वळूयात. तर आता हिनं छत्रपती संभाजी महाराजांवर जो छावा चित्रपट आहे त्याच्यात हिनं राजकारण केलं. आता हिनं म्हणते की छावा बघायला जावा म्हणून जरांगेने एक व्हिडिओ पण नाही टाकला. अरे छावा बघायला जावा म्हणून प्रचार करायची गरजच नाही, मराठ्यांच्या माणसाला ही सांगायची गरजच नाही. आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरचा आधारित पण दुसऱ्या तरी चित्रपटाला कुठं जरांगे पाटलांनी कधी सांगितलं की हा चित्रपट बघायला जावा म्हणून? नाहीच. आणि माझ्या मराठी माणसाला सांगायची गरज नाही, कारण त्यांचं एवढं प्रेम आहे राजांवर, जो खरा मराठा आहे तो जाणारच. तू फक्त व्ह्यूजसाठी तुला जरांगे पाटलांना कसं ट्रोल करायचं होतं की जरांगे पाटील, तर परत एकदा सांगते की छत्रपती शिवाजी महाराजांचे जे सैन्य होते त्या सैन्यामध्ये कितीतरी मुस्लिम मावळे होते जे औरंगेच्या सैन्यासोबत युद्ध खेळत होते. मग तू आता सगळ्या मुस्लिम बांधव बांधवांना का ट्रोल करतेस, लांडे वगैरे वगैरे म्हणून? म्हणजे तू फक्त समाजात द्वेष निर्माण करायली, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदूच्या हिंदूच्या विरोध मुसलमान आणि मुसलमानाच्या विरोधात हिंदू, असं तू राजकारण लावलेलं आहेस. आणि राहिला प्रश्न, शरदचंद्रजी पवार म्हणले की मी औरंगाबादला संभाजीनगर म्हणणारच नाही, तर ते त्यांचं मत आहे, ते त्यांचं मत आहे. आणि हीच वाक्य आपले प्रकाश आंबेडकर साहेब पण बोलले की जोपर्यंत कोर्टामधून जोपर्यंत कोर्टामधून औरंगाबादचं नाव संभाजीनगर होत नाही तोपर्यंत मी संभाजीनगर म्हणणार नाही, औरंगाबादच म्हणणार, कारण कोर्टाचा मी अध्यक्ष आहे. हे शब्द आंबेडकर साहेबांचे पण आहेत. मग फक्त शरद पवारांनाच ट्रोल का? कारण आंबेडकर साहेब रीतसर बोलले, कुठलीही गोष्ट जोपर्यंत कायद्यानं सिद्ध होत नाही, कुठलीही गोष्ट जोपर्यंत कायद्यानं सिद्ध होत नाही तोपर्यंत त्या नावानं बोलायचं का नाही, हे जस्तेचं मत आहे. पण ह्या बाईला फक्त आणि फक्त समाज पे समाजाला असं पिटवून द्यायचं, समाजाला असं भडकवून द्यायचं ही काम करते. आता मुसलमान बांधवांविषयी हिनं एवढं भडकवायला लागली, एवढं भडकवायला लागली. अरे कितीतरी मुस्लिम कीर्तनकार आहेत, मी आत्ता थोडं तुम्हाला दाखवते. मुस्लिम कीर्तनकार आहेत, त्यांनी हिंदू वैष्णवाविषयी माहिती दिलेली आहे. वैष्णव काय आहे, ही पूर्ण जगच वैष्णवाचं आहे, नुसतं हिंदू राष्ट्रच नाही, हे त्यांनी स्वतः सांगितलंय. तर मी तुम्हाला ती थोडं ऐकवते. आता हिनं दुसरा पॉइंट मांडला की हिनं हिची कुठंतरी मैत्रीण आहे वाटतंय चित्रपटात त्या टाकीच्या काउंटरला, तिला तिनं विचारलं की तुमचे म्हणजे मुसलमानाचे लोक इथं कोण आलते का चित्रपट बघायला? त्या बाईनं सांगितलं नाही. आता एकतर ती बाई झोपीत असेल किंवा हिनं माझ्या बाबतीत जसं फेक बोलली होती मला फोन आलता तसं ही नालायक फेक बोललेली असणार. मी तुम्हाला सांगते, सोशल मीडियावर कितीतरी लोक आहेत मुस्लिम भाऊ ज्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की छावा चित्रपट बघायला जावा, माझ्या राजाला अशा प्रकारे मारले. कोण? मुस्लिम भाऊ. मग जर ते स्वतः जातीनं मुसलमान असून छावा चित्रपट बघायला जावा म्हणून सांगतात, औरंगजेबाला इतकं म्हणजे औरंगजेबानं सत काय जे काय केलंय ते सत्य परिस्थिती आहे ते त्या चित्रपटात दाखवलेली आहे. तरीसुद्धा जर एक मुस्लिम बांधव सांगतो की छावा चित्रपट बघायला जावा, माझ्या राजाचे हाल कसे केलेले आहेत, तो व्हिडिओ बघा तुम्ही, ह्या मुस्लिम बांधवानं सांगितलेला आहे. कितीतरी मुस्लिम बांधव आहेत छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानतात, ते मी तुम्हाला ही व्हिडिओ दाखवते. मला जास्त दाखवता येणार नाही कारण कसं असते काही नियम आहेत, त्यामुळे मी जास्त दाखवत नाही. पण ही व्हिडिओ बघा. ही बाई म्हणती ना कोणता मुसलमानाचा माणूस गेलाच नाही आणि कोणता मुसलमानाचा माणूस मला दिसलाच नाही. आणि त्या बाईनं सांगितलं की कोणताच नव्हता. तिकीट काढायला थिएटरमध्ये व्यक्ती आल्यावर ही विचारत होती का तू कुठल्या जातीचा आहे बाबा? ती काउंटरला बसलेली कोण बाई होती, हिची मैत्रीण. अगं नालायक बाई, किती फेकावं ग, किती फेकावं, लिमिटमध्ये फेक.
आणि आत्ता जे नुसतं चित्रपट बघू नको, राजांचे विचार डोक्यात घे. तुझ्या अंगात कुठलेच राजांचे विचार नाहीत, कुठलेच. तुझे लॉकडाऊनच्या आधीपासूनचे जर व्हिडिओ बघितले तर कुठल्याही बाबतीत आणि असं वाटतही नाही की तू जिजामातेच्या जिल्ह्यातली, तालुक्यातली आहेस, बिलकुलच नाही. कारण माझ्या जिजामाता अशा नव्हत्या अगं, तू कलंक आहेस. त्यांचं जी नाव घेती ना ती एक कलंक आहेस तू. आणि सुधर, जरा सुधर. आणि हा इतके दिवस कसं मला थोडे काम असल्यामुळं व्हिडिओकडं थोडं दुर्लक्षच होतं, मला नाही टाकता आले. पण आत्ता ह्या बाईचा एक एक व्हिडिओ चेक करणार आणि प्रत्येक व्हिडिओ वैचारिक विचार बरं का, वैचारिक विचार, प्रत्येक व्हिडिओ व्यवस्थितरित्या तिनं किती चुकीचं बोललेली आहे ही मांडत राहणार. एक एक व्हिडिओ चेक करून कर तुला काय करायचं ते. कारण कायदा हा सगळ्यासाठी सारखाच असतो. तो कधी पोलिसांना शिव्या देतीस, कधी ह्या नेत्याला शिव्या देतीस, म्हणजे तुझ्या बापाचं आहे का सगळं राज्य? तू काही बोलायचं, तुला कुणी काही नाही बोलायचं, आणि मग तुला जर कोण काय बोललं की तू कायद्याची धमकी देणार आणि तू सगळ्याला शिवीगाळ करणार. ऐ छपरी बाई, तुझ्या बापाचं राज आहे का इथं? माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानावर भारत चालतोय, तुझ्या बापाचं राज नाही, ही लक्षात ठेव. तू असंच कुणाला पण शिव्या देणार, असंच कुणाला पण, आणि तुझ्यासाठी आम्ही आरतीचे ताटं घेऊन असं ववाळायला येणार. तुला तुझ्याच शब्दात उत्तर देणार, तुला तुझ्याच शब्दात उत्तर देणार. कर तुला काय करायचं ते. वाटलं होतं तू सुधरशील, पण नाही. त्या जरांगे पाटलांनी उपोषण संपवलं, ही सगळं झालं की मग आता हिला काय मुद्दा पाहिजे, कुठलं तरी काय घ्यायचं, नाव घ्यायचं आणि असं हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान बाई आग लावायचं सोड ग. कसं असतं, आता तुला एक उदाहरण देते, तुझ्या भाषेतलं उदाहरण. एखाद्या कुटुंबातली बाई जर नांदत नसेल तर मग अख्ख्या तिच्या खानदानातल्या बायाच नांदत नाहीत असं असतं का ग बाई? ते नाही ना, नसतं असं, मला वाटतं तसं. कारण त्या बाईला एखाद्याच बाईची काहीतरी मजबुरी असू शकते किंवा काहीतरी प्रॉब्लेम म्हणून तिनं नांदत नाही म्हणून अख्ख्या तिचं कुटुंबच वाईट असं नसतं. म्हणून एखाद्या जातीतला, धर्मातला किंवा कुठलाही व्यक्ती खराब निघला म्हणून ती पूर्ण त्यांच्या कुटुंबातलेच व्यक्ती खराब असू शकतात का? नाही ना. आता तुला किती उदाहरणं द्यावे पण तुला अक्कल नाही, सोड. तुझ्या डोक्याच्या बाहेरचे विषय आहेत हे. आणि तू भुंकायचं काम कर, तुला उत्तरं द्यायचं काम मी व्यवस्थितरित्या करते.